गानसम्राज्ञी लता मंगेशकरांना कोरोनाची लागण, ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू. खबरदारी म्हणून आयसीयूत ठेवल्याची माहिती. हेमा मालिनी यांची तब्येत अचानक बिघडली. मथुरेतील सर्व कार्यक्रम रद्द करून मुंबईला रवाना. कोरोना चाचणी निगेटिव्ह आल्याने दिलासा. राज्य मंत्रिमंडळाची उद्या दुपारी साडेतीन वाजता बैठक. कोरोना आढाव्यासह निर्बंधांच्या अंमलबजावणीबाबत चर्चा होणार. देशातील कोरोना रुग्णसंख्येत मोठी घट. चोवीस तासात एक लाख अडुसष्ट हजार रुग्णांची नोंद. सर्वाधिक कोरोनाबाधित रुग्ण महाराष्ट्रात. लस न घेतलेल्यांचा कोरोनाने मृत्यू झाल्याची धक्कादायक आकडेवारी समोर. अकरा महिन्यात चार हजाराहून जास्त मृत्यू. चौऱ्याण्णव टक्के लोकांनी लस न घेतल्याचं समोर. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील रेस्टॉरंट आणि बार बंद करण्याचे शासनाचे आदेश. केवळ अत्यावश्यक सेवेतील खासगी कार्यालय सुरू राहणार. मोदींची आई आणि स्मृती इराणी यांच्याबाबत सोशल मीडियावर आक्षेपार्ह टिप्पणी. भाजपने सामाजिक कार्यकर्त्यांच्या तोंडाला फासलं काळं. गाव कोरोनामुक्त करा, पन्नास लाख मिळवा. पुणे जिल्ह्यात कोरोनामुक्त ग्रामपंचायत स्पर्धा जिल्हा परिषदेची पंधरा मार्च पर्यंत स्पर्धा. पवारांच्या जीवावर राहण्यापेक्षा स्वतः पुढे जाऊन संप मिटवा. उद्धव ठाकरेंनी जनतेला दिलेल्या शब्दाचा तरी मान राखा. पडळकरांचा अनिल परबांना टोला. गुणरत्न सदावर्तेच आमचे वकील. पुण्यातील एसटी कर्मचाऱ्यांची भूमिका. पुण्यातील एसटी कर्मचारी विलिनीकरणाच्या भूमिकेवर ठाम. कंत्राटदार धमक्या देतात म्हणून बीडमध्ये अधिकाऱ्याने मागितली रिव्हॉल्वर. जिल्ह्यामध्ये माफिया राज बोकाळल्याचा अजून कोणता पुरावा हवाय? पंकजा मुंडे सरकारवर संतापल्या. मराठा विद्याप्रसारक संस्था वाद प्रकरणात कोथरूड पोलिसांकडून गाडी भरून कागदपत्र जप्त. गिरीश महाजन, निलेश भोईटेंसह एकोणतीस जणांवर गुन्हा दाखल. गोव्यात महाविकास आघाडी होण्याआधीच फिसकटली. शिवसेना पंधरा ते सोळा जागा स्वबळावर लढवणार. स्वबळावर लढण्याचा त्या त्या पक्षाचा निर्णय. शरद पवारांची कोणालाच अलर्जी होता कामा नये, छगन भुजबळांची प्रतिक्रिया.
पुणे महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेस तयारीला लागली. इच्छुक उमेदवारांची मागवली यादी. बैठकीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. प्राण वाचवण्यासाठी लावलेले निर्बंध भाजप नेत्यांना समजणार नाहीत. नाचे टोणगे अशी विशेषण देत सामनातून टीका, तर मोदींनाही मास्क लावण्याची करून दिली आठवण. बुलीबाई या प्रकरणात तक्रारदार महिलेला जीवे मारण्याच्या धमक्या, मुंबई पोलिसांकडे तक्रार दाखल. भाजपच्या बारा आमदारांच्या निलंबन प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी. कोर्टाच्या निकालाकडे बारा आमदारांसह सर्वांचं लक्ष.